श्रावणाचा अखेरचा दिवस म्हणजे पिठोरी अमावस्या. आईच्या ऋणाची जाणीव ठेवण्याचा मोठी परंपरा असलेला हा दिवस. तर जाणून घेऊया कथा आणि या दिवशीचे महत्त्व. या सणामागची कथा अशी आहे की विदेहा नावाच्या स्त्रीला दर श्रावण अमावस्येला मुले होत होती व ती लगेच मरण पावत होती. या कारणासाठी पतीने तिला घराबाहेर हकलून दिले. तेव्हा तिने देवाची कठोर तपश्चर्या करून 64 देवतांनी तिला दर्शन दिले आणि पुन्हा ती घरी आली. विदेहावर प्रसन्न झालेल्या देवतांच्या कृपेमुळे तिला दीर्घायुष्य असे 8 पुत्र झाले. त्यानंतर विदेहाने 64 योगिनींची पूजा केली. त्यांच्या आशीर्वादाने तिची मरण पावलेली 7ही मुलं जिवंत झाली. संतती रक्षणासाठी 64 देवतांच्या पूजनाबरोबरच स्त्रीला स्वतःच्या सामर्थ्याची व मर्यादाशीलतेची जाणीव पिठोरी अमावस्या करून देते. तर आज हे पिठोरी अमावस्या आणि या अमावस्याच्या दिवशी पूर्ण गावाची मंडळी आणि त्यांच्यासोबत मी आलेलो आहे. आणि इकडं पिठोरी हा, काढते. तो आहे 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 तो आहे. आणि सगळ्यात स्टार्टिंगला टेड्याची पूजन होतं आणि त्याच्यानंतर या पिठोरी अमावस्येचा सर्व सामान एकत्र करून आम्ही पुढचा प्रवास इकडून चालू करू. महादेव.
अरे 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 महादेव. बालावणी करा पण आणल्या करून आला मोठा हुशार आहे तो.
अशा भरपूर टेड्यांचा एकत्र करून पूजन होतं घरी जाऊन. आणि तशीच शोधाशोध चालू आहे सगळीकडं. पार्श्वधुनीचा फिराटी झाले असं वाटतं म्हणा. एकत्र करून झाल्यानंतर काय विषय?
नंतर एक एक पात्री सगळ्या जातीच्या 16 जातीच्या 16 पात्र्या.
अच्छा.
आणि प्रत्येक दुर्व्याला 16 गाठीचा अंगठी बनवायची.
अच्छा.
आणि लाव्याला चेचून त्याच्या 16 गाठी बनवून त्याला हातकडा बनवायचा.
याचा उद्देश काय आहे नेमका?
उद्देश देवाला सांगायचा आहे का तुला सवर्ण पात्रीचा घे न मला सवर्ण सोन्याचा दे.
अच्छा, ही मागणी आहे देवाकडे.
मागणी आहे देवाकडून.
ओके.
एक पूर्वीपासून आलेली परंपरा प्रथा ती आपल्याला टिकून ठेवायची.
प्रथा आहे.
त्याच्यासाठी अख्ख्या गावाची ज्याच्या घरी हरारा महादेव आणि आमोशा आहे ते लोक सगळे पात्रीला आलेले आहेत आणि आता आम्ही पात्री जमा करण्यासाठी फिरत आहेत. धन्यवाद.
आणि अशीच ही परंपरा चालू ठेवण्यासाठी मी आज आलेलो आहे या सगळ्या लोकांच्या सोबत, कारण याच्यानंतर आम्हाला पण हे करायचं आहे, म्हणून ते आम्हाला पण समजला पाहिजे का नक्की काय आहे, कसा काय विषय आहे. गावातली पूर्ण लोक आहेत ही नुसती जंगलानी इकडे तिकडे दिसतात. आता कोणाचं पण काम मागं पुढं झालं तरी पण सगळे एकत्र जातात. मी ह्याच वर्षाला आलेलो आहे.
पहिल्याच वर्षी आणि पहिल्या वर्षाला खूप चांगला असा अनुभव
अनुभव घेताना मी आणि वरिष्ठ नागरिकांकडून जे अनुभव मिळतंय ते नक्कीच ग्रहण करण्यासारखं आहे.
आपण हिंदू धर्माचे आहोत तर थोडा ह्या गोष्टींवर विचार केला
विचार केला पाहिजे, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या चालू ठेवण्यासाठी आता ही परंपरा युवा पिढीवरती येऊन पोचलेली आहे. आणि हा अजून निस्ता निस्ता गाचकाडानं हिंडतोय.
एक इन्फॉर्मेटिव्ह माणूस आमच्या गावातील, एक नंबर, म्हणजे त्याला अनुभव आहे या सगळ्या गोष्टींचा आणि काय किती धागं किती दोरं लागतात आणि अंगठ्या बिंगठ्या ते सगळे त्यांना माहीत होतं. पुढं पण यांच्यापासून आपल्याला जानकारी मिळत राहील. चल मामा. हा मामा, पुढे गेले हो.
हा? आपले आपले पात्रे जेवढ्या पात्र्या लागतात 16 जातीच्या तेवढ्या पात्र्या जमा करण्याच्या मागं आता प्रत्येकजण प्रत्येकीकडं फिरल आणि जंगलात फिरून सगळ्या पात्र्या जमा करण्यासाठी प्रत्येकाच्या बाजूला गेलेले.
हां. जमलेला आहे. अच्छा, त्यांना मधीनच मामाला काहीतरी आठवला आणि मामा घुसला डायरेक्ट जंगलात. मी पण पाठीमाग.
हलदुलीची फुला इथं असतात दरवर्षी.
कसली?
हलदुली.
हलदुली. आणि त्या फुलांचा काय करायचं असतं?
ह्यो झाड आहे हलदुलीचा आणि याला फुल येतं, तो फुल पूजनाला लागतो.
अच्छा अच्छा, पूजनासाठी लागणारा फुल ह्या झाडाला येतं हलदोली, आणि तो बघण्यासाठी जंगलामध्ये हे नुसतं घुसल्यावर आणि लगेचच आम्हाला ती गोष्ट मिळाल्यामुळं मंडळ आभारी आभारी आणि आभारी. आणि हा येतो फुल हलदोलीचा आणि हा फुल लागतो पूजनासाठी. घे घे. म्हणजे आमची नदी आहे आणि नदीच्या बाजूला असं जंगल आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी या पूजनाच्या भेटून जातात.
16 लवा यायचं, 16 लव्यानं गाठ मारायची.
अच्छा, गाठ मारायची आणि त्याची अंगठी बनवायची.
हा,
अंगठी बनवायची का काडा बनवायचा?
काढा काढा.
काडा बनवायचा आणि त्याचा पूजन करण्यासाठी उपयोग होतो. आणि मग अंगठी कशाची?
हा, आणि ते एक दुर्व्याची, दुर्वा दुर्वा.
हा, दुर्वा. त्या किती दुर्व्याच्या अंगठ्या? 21 काय ते 16 असतं ना?
हा, 16 सगळं सगळं 16 16 गाठी
काय 16? अच्छा, 16 16 गाठींच्या अंगठी.
अंगठी.
भरत बुवा भाई शेठ तांडेल, तर आम्हाला याच्याबद्दल इन्फॉर्मेशन द्या थोडीशी, काय हे काय आहेत, कसं काय याचा यूज होतो आणि हा
हे लव आहेत आणि हे 16 16चे बनवायचे आहेत, बनवायचे आहेत जुड्या,
16 16 म्हणजे एक 16ची जोडी, दुसरी 16ची जोडी.
दुसरी 16ची जुडी.
अच्छा,
हा, आणि अंगठी दुर्व्याची बनवतात, ही 16ची
हा, 16 गाठी मारायच्या आणि मग त्याची अंगठी बनवायची.
अंगठी बनवायची.
अच्छा
लवा असा लांब बघायचा आणि त्याच्या अशी 16 गाठी बसले पाहिजे आणि मग नंतर तो करा बनवायचा.
अच्छा, लांबच्या लांब. अच्छा, ओके, काडा बनवायचा याचा आणि दुर्व्याची अंगठी.
हा हा, या
ओके, आणि मग ती देऊन पूजा करायची पात्रीची.
पूजा करा.
आणि ही पात्री आहे, याच्या समोर अशा त्या अंगठ्या आणि कडा ठेवायचा आणि त्याला बोलतात पिठोरी अमावस्या. 16 गाठींचाच ना?
16 गाठींचा लाव्याचा कडा आणि दुर्व्याचा 16 गाठींचा दुर्व्याचा दुर्व्याची अंगठी.
हा, अंगठी. लव्यांच्या या सगळ्या जुळ्या बांधलेल्या आहेत 16 16च्या गाठी. निसर्गरम्य नदीची आमची एकदम फ्रेश नदी आहे, इकडे येऊन मस्त वाटतं, फ्रेश वाटतं एकदम. आणि या सर्व गावातल्या लोकांच्या सोबत एक भाषा, प्रेमाची भाषा आपल्याला पाहायला मिळते सगळ्यांच्या सोबत. आणि मी हे सगळं फर्स्ट टाइम अनुभवतोय, कधी आलो नव्हतो मी आणि ह्या वेळेला झालंय बेत यायचा. मामाला दुर्वा भेटलेला आहे.
दुर्वाच दिसतो नाही तर काय.
दुर्वा थोडासा वाढलेला का वाटतंय?
वाढलेला असू दे, फक्त आपल्याला 16 गाठींची मतलब आहे.
16 गाठींचा पाहिजे.
अच्छा अच्छा, ह्या अशा गाठी असतात का?
4 5 6 7.
हा.
9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
आहेत ना, झाली.
झाली का? हायला, असा आहे विषय. आता हा जो दुर्वा आहे आणि याच्या गाठी मोजू शकता, ही एक गाठ, 2, 3 अशा या 16 गाठींचा झाला पाहिजे एक दुर्वेची वेल.
हे तिला टाकायला पाहिजे म्हणून
अंगठी
आणि मग याची अंगठी बनवायची. 16 गाठींचा दुर्वा शोधायचा आणि त्याची अंगठी बनवायची.
गाठी फक्त आपल्याला 16 पाहिजे, त्यांना
16 झाली का?
अच्छा, कशा पण असेल.
पाकल्या किती पण असू दे.
ओके, अशी संस्कृती आहे आमची आणि या संस्कृतीमध्ये असं काही खूप काही बघायला मिळतं आणि तेच दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. अशा किती गाठी करायच्या?
16 गाठींचा एकच अंगठी बदल. ही हा ही तिकडं जेवढ्या आहेत तेवढ्यांसाठी चालवल्या.
एक अंगठी पण. अच्छा अच्छा, 16 गाठींची एकच असा ताना पाहिजे आणि त्याची अंगठी बनवा आणि ते सर्वांसाठी घेऊन चाललेत. कडा कडा बघू शकतो आपण. आणि अशा काही गाठी, गाठीवर गाठ, गाठीवर गाठ.
आत्ताशी 9 गाठी झाल्यात.
अच्छा, या पण 16 गाठी पाहिजेत.
हा,
याचं किती बनतील? भरपूर बनतील ना याचं?
याचे हे कडे नाही बनवायचे हे.
हा, अच्छा, ठेवण्यासाठी पात्रीवर.
हे तुम्ही आठवण करून द्या मला पण काही पटक्यात.
एक जास्त झालं तर उगाच लोचा नको आला.
हे आता किती आल्या? 10 झाल्या,
10 रुपयाची अंगठी अशी बनते 16 गाठींची.
12 झाल्या.
तुझं झाला का तुझा? आणि इकडं प्लॅन पिसकाटलेला पाहायला मिळतोय. मोठा घेतलेला आपण, 3 गाठी कमी आल्यामुळे मंडळ नाराज आहे इकडं. पण ठीक आहे, देवा धर्मासाठी करायला लागते.
गाठी जवळ बांध, गाठी जवळ कर, जवळ कर.
काय
नाही ढील करायची आणि जवळ करायची.
जवळ करायची, याच्यासाठी अथक मेहनत परिश्रम करावा लागतो. तो हे जयराम दादा आहे, त्यांच्याकडून आपला पाहायला मिळतंय. आणि हे 16 गाठींचा दुर्वा आणि त्याची अंगठी बनवताना सगळं कारागीर लोकांना प्रत्येक पात्रीला एक दुर्व्याची अंगठी आणि एक लव्यांचा कडा. मी पण आली शिकतोय, हा शिकन मी पण बनली.
ही झाली आपली अंगठी.
ही दुर्व्यांची 16 गाठींची अंगठी आणि हा 16 गाठींचा कडा. हिला आपण इथे बाजूला ठेवू. आणि किती किती आल्या?
हा 15 झालेत, 15. ही 15वी.
अच्छा, तर आता 15 झाल्या आणि 16 ते बसल ना? आहे आहे, खाली आहे.
ए ही गाठ मारायला 16वी ना?
15 गाठी महाराजा आणि 16वी.
हा
मेन गाठ, मेन गाठ.
झाली झाली, ओके ओके झाल्या, परफेक्ट
आणि इथं मिशन कंप्लीट केलेलं आहे भरत तांडेल यांनी.
परफेक्ट.
हा, इकडं पण झालेलं आहे,
तो कडा झालेला आहे.
बघू. हा लव्यांचा 16 गाठींचा कडा, ही अंगठी दुर्वेची आणि हा कडा. या गोष्टी सर्व लागतात त्याच्यामध्ये पूजेसाठी. हे मागाशी दाखवलेलं ते इकडं वरिष्ठ नागरिक होतं आमच्या गावातील आणि इकडं युवा पिढी घसरून पडले आपल्याला पाहायला मिळेल. इकडं पण तोच सेम विषय चालू आहे. हा याला होतात लवा.
आणि लय आणल्यात, म्हणजे असा पूर्णच्या पूर्ण गट्ट्या बांधून ठेवतात. आणि या सर्व सोला लागतात. आणि हे सोला, यांच्या गाठी सोला, दुर्वेच्या गाठी सोला, त्यांच्या अंगठी आणि यांचा कडा आणि हे सोला. मामा, हा सोलाच का लागतं प्रत्येकाला? दुर्वा सोला, लव सोला आणि ते गाठी सोला.
ते शंकराला सोला सोला म्हणून वाहिलेला आहे, सोला जातीचा सोला.
मान.
हा, मान.
या लव्यांची चोरी करताना पकडलेला माणूस आपल्याला इथं पाहायला मिळतो. लव चोरताना दिवसा ढवल्या भेटलेला माणूस आपल्याला पाहायला मिळतो. गरीब दिसणाऱ्या अशा शरीफ माणसाचं लव चोरण्यात आले तिथे दिवसा ढवल्या. आणि ही आहेत सगळी आमच्या गावातली जिवलग लोका, बघू शकता. जे तरुण पोरं आहेत नवीन नवीन गावातली, ते एकदम मनावरती घेतलेला विषय आहे आणि घ्यायलाच पाहिजे. हा जो आपली प्राचीन संस्कृती आहे ही टिकवण्यासाठी या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर प्रत्येक पात्रीला आणि ही गाठ धरून 16, तसं याच्यामध्ये 15 आहेत आणि ही गाठ 16वी, असे 16 16 32 आहेत. हे दोन असं लागतात, दोन साईडला ठेवायचं, मध्ये ही पात्री ठेवायची आणि मग त्याच्यामध्ये दुर्वेची अंगठी आणि हा कडा हा ठेवायचा आणि मग पूजन करायचं आपल्या पिठोरी अमावस्येचं. सर्व सामान गोळा करून सगळे एक ठिकाणी धुवून घेतात नदीमध्ये आणि त्याच्यानंतर घरचा प्रवास चालू आहे पिठोरी अमावस्येचा पूजन करण्यासाठी. सगळी लोक आहेत गावातली, तर 10 पात्रे आहेत सगळे मिळून गावामध्ये टोटल. गाव छोटा आहे ना आमचा. आणि याच्यामध्ये आता याला घरी जाऊन पूजन व्यवस्थित करून पिठोरी अमावस्या साजरी केली जाईल. अरे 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 महादेव, टावेल सांडला.
अरे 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 अरे
महादेव
महादेव,
महादेव, I I I I, तुला घेतो तुला घेतो.
अरे अरे महादेव.
मला माग नको असं सांगितलेलं आहे का माग पास्तान, म्हणून मी मधीन थांबतो. नको बाबा, यापच नको. काय काम आहे? जवळजवळ 25च घरांचा आमचा गाव आहे आणि त्या 25 घरामध्ये 10 ठिकाणी पिठोरी अमावस्या ही सजलेली असते आणि ती 10 घरातली माणसं आज आपल्याला इथं पाहायला मिळाली. आणि पूजन पण कसं होतं ते पण आपण बघू याच्यानंतर. भरतभाई तांडेल यांच्या चेहऱ्यावरती कायम असा हसू आपल्याला पाहायला मिळतं आणि ते आज पिठोरी अमावस्या घेऊन जाताना, म्हणजे पात्री घेऊन जाताना किती खुश आहेत. नुसतं नुसतं खुदाकतान गालातल्या गालात.
64 योगिनी म्हणजे उपजीविकेसाठी उपयुक्त 64 कलाच आहेत, त्याचीच ही प्रतीके. व्रतात नैवेद्यासाठी पिठाचेच सर्व पदार्थ असतात, म्हणून त्या तिथीला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य आणि म्हणूनच या दिवशी मातृदिन साजरा करण्याची आपली संस्कारी परंपरा आहे. आपल्या मुलांच्या सुखसमृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी या दिवशी महिला व्रत ठेवतात.